मंडळी बघा, पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस वार बुधवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज मकर संक्रांतीचा दुसरा दिवस. प्रत्येक वर्षी मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी आपण किंक्रांती साजरी करत असतो. जितकी संक्रांती महत्त्वाची असते तितकीच किंक्रांती देखील महत्त्वाची असते. खरं तर नवीन वर्षाची सुरुवात झाली की नवीन वर्षाच्या सुरुवातीला पहिला सण मकर संक्रांतीचा येतो आणि हा सण सलग तीन दिवस साजरा केला जातो. आता यावर्षी सोमवारी आपण भोगी साजरी केली, मंगळवारी म्हणजे काल आपण संक्रांती साजरी केली आणि आज बुधवार, आज किंक्रांती आहे. तीनही दिवस हे मकर संक्रांतीसाठी मकर संक्रांतीचे म्हणून ओळखले जातात. तीनही दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाचे असतात. आता आपल्यापैकी सगळ्यांनी भोगी साजरी केली असेल, कुणी मकर संक्रांती साजरी केली असेल, मात्र बऱ्याच लोकांना किंक्रांती म्हणजे काय हे अजूनही माहिती नाही. त्याच्यासाठी मी थोडंसं अगदी तुम्हाला थोडक्यात सांगते की बघा, <clears throat> किंक्रासूर नावाचा एक राक्षस होता आणि तो संपूर्ण प्रजेला खूप त्रास देत होता. त्याच्या त्रासाने संपूर्ण प्रजा ही त्रासलेली होती, कंटाळलेली होती, कुणाला काही सुचत नव्हतं, काही कळत नव्हतं. त्याच्या त्रासापायी असंख्य जी प्रजा आहे ही असंख्य प्रजा त्रासात होती. जेव्हा या प्रजेचा त्रास, जेव्हा या प्रजेचा संपूर्ण प्रजेचं संपूर्ण दुःख संक्रांती देवीने पाहिलं तेव्हा संक्रांती देवीला खूप वाईट वाटलं आणि या संक्रांती देवीने या किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध करण्याचं ठरवलं. संक्रांती देवीने प्रजेसाठी या किंक्रासूर नावाचा जो राक्षस होता त्याचा वध किंक्रांती म्हणजे मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी केला आणि त्यामुळेच हा जो दिवस आहे हा करीचा दिवस, वाईटाचा दिवस किंवा आपल्या आयुष्यात असणारं सर्व वाईट जे काही असेल ते दूर करण्याचा दिवस म्हणून हा ओळखला जातो. म्हणून या दिवशी शुभ काम केलं जात नाही, शुभ कार्य केलं जात नाही, शुभ कुठली गोष्ट खरेदी केली जात नाही किंवा शुभ काहीच घेतलं जात नाही. आताच किंक्रांत म्हणजे कर आहे. आजच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील सगळी इडापिडा, संकट, क्लेश, कलह, दुःख सगळं बाहेर आपल्या घराच्या बाहेर काढायचं आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये काही वस्तू जाळायच्या आहेत, या वस्तूंचा धूर करायचा आहे. कारण या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे ह्या किंक्रांतीच्या करीच्या दिवशी खूप प्रभावी मानल्या जातात आणि याचा धूर जर तुम्ही घरामध्ये केला, याचा जर म्हणजे ह्या गोष्टी जर तुम्ही घरामध्ये प्रज्वलित केल्या तर त्या क्षणापासून तुमचं घर बांधमुक्त होईल, नजरबाधेतून मुक्त होईल. किती कोणी काही वाईट करण्याचा प्रयत्न करत असेल, कुणी तुमच्या घरात काही त्रास आणण्याचा प्रयत्न कसेल करत असेल, कुणी जादूटोणा करत असेल, सतत घरात आजारपण असेल, कर्ज वाढत चाललेलं असेल, घरात सुख नसेल, कुणाचा विवाह जुळत नसेल, कुठलाचा श्राप असेल, कुणाची हाय लागलेली असेल किंवा कितीही मोठा वास्तुदोष असेल, हे सगळं दूर करण्यासाठी आज किंक्रांतीच्या दिवशी फक्त हा एक साधा सोपा उपाय करा. खूप नाही काही जमलं तरीही चालेल, पण हा उपाय आवर्जून करा. आता हा उपाय जो आहे हा आपल्याला आज संध्याकाळी म्हणजे एक पाचच्या पुढे रात्री बाराच्या आत कुठल्याही वेळात करता येणार आहे. या उपायासाठी आपल्याला एक छान भांडं घ्यायचं आहे. थोडंसं मोठं भांडं घ्या. आपण मातीची पंटी किंवा छोटं भांडं घेतो त्याच्याऐवजी थोडं मोठं भांडं घ्या. मोठं जर मडकं असेल म्हणजे सुगड असेल किंवा मोठं जर तुमच्याकडे मातीचं भांडं प्लेट असेल तर आवर्जून घ्या, नाही तर दुसरं कुठलंही भांडं घेतलं तुम्ही तरीही चालेल. सगळ्यात पहिले जे आपण मोठं भांडं घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक मुठभर तांदूळ, अख्खे आपले जे असतात हे मुठभर तांदूळ घालायचे आहेत आणि त्याच्याबरोबर एक मुठभर तुम्हाला काळे तीळ सोडायचे आहेत. सगळ्यात आधी तांदूळ, त्याच्यावरती काळे तीळ घालायचे आहेत, त्यावरती चार ते पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता याच्यावरती आपल्याला सात काळी मिरी, अख्ख्या ज्या काळ्या मिरी असतात ह्या सात काळ्या मिऱ्या याच्यावरती ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा गाईचं तूप घालायचं आहे. तुमच्याकडे जर चंदनाचं लाकूड असेल, चंदनाची काडी असेल, अगदी छोटीशी काडीही चालेल, नसेल तर चंदन पावडर असेल तरीही चालेल. थोडंसं किंचित चंदन पावडर असेल तर ते घालायचं आहे. चंदनाची काडी असेल तर अख्खी चंदनाची काडी तुम्हाला त्या कापराच्या वरती ठेवायची आहे. आणि आता याच्यावरती आपल्याला दोन तमालपत्र, ज्याला तेजपत्ता असे आपण म्हणतो, ह्या दोन तमालपत्रा ठेवायच्या आहेत. ठीक आहे. आता पुन्हा दोन तीन कापराच्या वड्यावरती ठेवा आणि हे पेटवा, प्रज्वलित करा. जसं हे पेटेल, जसं हे प्रज्वलित होईल, संपूर्ण घरभर हे फिरवा. घरातला प्रत्येक कानाकोपरा, उंबरठा सगळ्या ठिकाणी हे फिरवा. आणि हे फिरवत असताना माता लक्ष्मीचं स्मरण करा. आता तुम्हाला लक्ष्मीचा जो मंत्र येत असेल, ओम श्रीम ब्रिजी, ओम श्रीम ह्रीम लक्ष्मी नमः, ओम श्रीम महालक्ष्मी नमः, महालक्ष्मी अष्टकम, कनकधारा स्तोत्र, कुठलंही स्तोत्र म्हणायचं आहे. सात्विकता आणि पवित्रता घरात आणण्यासाठी तुम्हाला लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि संपूर्ण घरभर या वस्तू तुम्हाला फिरवायच्या आहेत. संपूर्ण वस्तू प्रज्वलित झाल्या, पेटून गेल्या, त्याची राख झाली की ही राख थोडी थंड होऊ द्या, घराच्या बाहेर घेऊन या आणि एखाद्या मोठ्या झाडाखाली ही राख टाकून द्या. हा पहिला उपाय. आता दुसरा उपाय तुम्हाला सांगते. दुसरा उपाय जो आहे हा तुम्हाला घराच्या उंबरठ्यावर करायचा आहे. उंबरठ्यावर आपल्या घराची लक्ष्मी वास करत असते आणि याच उंबरठ्यावर घराची अवलक्ष्मी पण असते. एक लक्ष्मी असते, तिची बहीण अवलक्ष्मी असते. बघा, आपण घरामध्ये जेव्हा चांगल्या सात्विक गोष्टी करतो करतो तेव्हा घरात लक्ष्मी वास करते. पण ज्या घरात काहीच केलं नाही किंवा बऱ्याच वेळा घर बंदिस्त असतं, बऱ्याच वेळा घरात येणं जाणं होत नाही किंवा बऱ्याच वेळा सतत घरात नकारात्मक ऊर्जा असते, अशा घरामध्ये नेहमी अवलक्ष्मी वास करते. या अवलक्ष्मीला दूर करण्यासाठी घराच्या उंबरठ्यावरती ठाण मांडून बसलेल्या अवशक्तीला घराच्या बाहेर काढण्यासाठी हा दुसरा उपाय. यासाठी काय करायचं, ते एक छोटंसं भांडं घ्यायचं ज्यात नेहमीच तुम्ही कापूर जळता, ते भांडं उंबरठ्याच्या मध्यभागी ठेवायचं. यामध्ये सगळ्यात पहिले कापराच्या दोन ते चार वड्या घालायच्या, कापूर प्रज्वलित करायचा, कापूर पेटवायचा. जसा कापूर पेटेल, जसा उंबरठ्यावरती कापूर पेटेल तसं त्या कापरामध्ये थोडे थोडे काळे तीळ अर्पण करायचे. काळे तीळ, काळ्या रंगाचे थोडे एका वाटीमध्ये प्लेट घ्या, थोडेसे तीळ अर्पण करायचे आणि हे तीळ जळेपर्यंत एक पाच मिनिटं तरी छोटासा होम त्या कापराचा आणि तिळांचा होम झाला पाहिजे अशा पद्धतीने ते तीळ जळेपर्यंत कापूर तिथे पाच मिनिटं तरी प्रज्वलित ठेवायचा आहे. हा उपाय केल्यानंतर उंबरठ्यावर असणारी सर्व बाधा, नकारात्मकता उंबरठ्याच्या बाहेर चालली जाईल, कारण काळे तीळ ही बाधा दूर करण्यासाठी आणि नकारात्मकता संपवण्यासाठी खूप प्रभावी असतात. जसं तुम्ही हा छोटासा होम तुमच्या उंबरठ्याच्या मध्यभागी कराल तसं लक्ष्मी घरात येईल आणि अवलक्ष्मी तुमच्या घराच्या बाहेर जाईल. गरिबी आणि दरिद्रतेतून तुमची मुक्तता होईल. आता यानंतरचा तिसरा उपाय, शेवटचा उपाय सांगते. यासाठी एक नारळ घ्यायचा आहे, अख्खा व्यवस्थित असणारा पाणीदार नारळ. त्यावरती असणारी सालं थोडीशी बाजूला करा. या नारळाच्या वरती एक कापराची वडी ठेवा, कापूर प्रज्वलित करा. नारळ आणि कापूर, नारळावरती प्रज्वलित केलेला हा कापूर संपूर्ण घरभर घेऊन फिरा. संपूर्ण घरातील काना कोपरा उंबरठा सगळ्या ठिकाणी फिरायचा आहे. तुमची गाडी असेल, वाहन असेल तुमचं, तर तुम्ही त्या गाडीवरती देखील हा ओवाळायचा आहे. याला कर्पूर होम म्हणतात, सगळ्यांनाच माहिती असेल. तर जेव्हा आज करदिनीच्या दिवशी तुम्ही असा हा कर्पूर होम घरात आणि तुमच्या गाड्यांसाठी कराल तर त्यांना लागलेली काही नजर असेल, घरात असणारी अवलक्ष्मी असेल, अवशक्ती असेल किंवा कुणी काही तांत्रिक बाधा मांत्रिक बाधा केली असेल तर ते सगळ्या कर्पूर होमातून तुमच्या घराच्या बाहेर चाललं जाईल. आता जेव्हा हा ना म्हणजे कापूर विझेल, बघा जोपर्यंत तुम्ही संपूर्ण घरभर हा उतारा करत आहात तोपर्यंत कापूर विझू द्यायचा नाही. एक वडी संपत आली की दुसरी वडी लगेच घालायची. पण जेव्हा शेवटी सगळ्यांवरून फिरवून झाल्यावरती कापूर विझेल त्यावेळेस हा जो नारळ आहे हा नारळ घराच्या बाहेर घेऊन जा आणि घराच्या बाहेर जाऊन हा नारळ फेकून द्या किंवा फोडून द्या. हा नारळ पुन्हा घरात आणायचा नाही. एकदा बाहेर घेऊन गेला तो फोडायचा किंवा फेकून द्यायचा. जसा तुम्ही फोडाल किंवा फेकून द्याल त्या नारळासोबत सगळी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर चालल्या जाईल. खूप साधा सोपा उपाय नक्की करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.